सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सगळ्यांच्या फायद्याचा एक विषय घेऊन या व्हिडिओमध्ये आलेलो आहे, तो म्हणजे राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळाकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे अभियान राबवण्याबाबत 26 जुलै 2024चा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयानुसार राज्यामध्ये या टप्पा 2 अभियानाची अंमलबजावणी होत आहे. मित्रांनो, काय आहे नेमकं हे अभियान? आपण गेल्या वर्षी बघितलं, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी बराचसा आपल्याला हवा असलेला बदल या अभियानात पुन्हा झालेला आहे. नेमका तो बदल काय आहे यावर देखील आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपल्याला नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण सुरू करूया. 26 जुलै 2024 म्हणजे कालचा शासन निर्णय मित्रांनो हा, आणि या शासन निर्णयानुसार प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे अभियान सुरू झालेलं आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे अभियान सुरू झालेलं आहे आणि यामध्ये मित्रांनो अभियानाची व्याप्ती अर्थात राज्यातील सर्व माध्यम सर्व व्यवस्थापनांच्या शाळासाठी हे अभियान आहे आणि या अभियानामध्ये मित्रांनो प्रत्यक्षामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊ शकता. यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्यक्षामध्ये अभियानाची इथं काही उद्दिष्ट दिलेली आहे. काय अभियानाचं उद्दिष्ट आहे तर शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकाबाबत जागृती व करून विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकासाला चालना देणे, शासनाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत अशा शालेय प्रशासनाच्या बळकटीकरणास चालना देणे आणि शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेले शैक्षणिक संपादनूक या घटकास वृद्धी देऊन वृद्धीस प्रोत्साहन देणे. मित्रांनो, अभियानाचा कालावधी बघा. या अभियानाचा जो कालावधी आहे तो आहे 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024 या कालावधीत अभियानाच्या पूर्वतयारीसाठी हा कालावधी देण्यात आलेला आहे आणि 5 ऑगस्ट 2024 औपचारिक कार्यक्रम अभियानाची सुरुवात होईल. हे अभियान 1 महिना कालावधीसाठी असेल, म्हणजे 5 ऑगस्ट ते 4 ऑगस्ट या कालावधीमध्ये शाळेला यामध्ये सहभाग नोंदवता येणार आहे आणि 5 सप्टेंबर 24 ते 15 सप्टेंबर 24 या कालावधीमध्ये मूल्यांकन प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि त्यानंतर पारितोषिक नंतर त्याचा कालावधी जाहीर केला जाणार आहे. मित्रांनो, अभियानाचं स्वरूप जे आहे त्या अभियानाचं स्वरूप गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी बदललेलं आहे. ते स्वरूप देखील थोडं वेगळं आहे. 33 गुण पायाभूत सुविधेला आहे, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 74 गुण आहे आणि आपण सगळेजण म्हणत होतो तो हा भाग म्हणजे शैक्षणिक संपादनुकीला या वेळेस 43 गुण देण्यात आलेले शैक्षणिक संपादनुकीला तर बरेचसे गुण इथं शैक्षणिक संपादनुकीला दिलेले आहे. मित्रांनो, अत्यंत उत्कृष्ट असा शासन निर्णय आणि शाळेच्या हितासाठी आपल्याला इथं काय काय इथं बघा, गेल्या वर्षीपेक्षा बऱ्याचशा बाबी इथं बदललेल्या आहेत. ते सविस्तर ज्यावेळेस आपण वाचू, तुम्ही व्हिडिओ थांबून संपूर्ण शासन निर्णय वाचून घ्या, आपल्या लक्षात येऊन जाईल. आपण प्रत्येक बाबीवर या घटकातल्या चर्चा करणार आहोत. सगळ्या इथं सविस्तर बाबी दिलेल्या आहे आणि एकूण 150 मार्कांचं हे मूल्यांकन असणार आहे मित्रांनो. यातून प्रत्यक्षामध्ये बक्षीस प्रक्रिया गेल्या वर्षीप्रमाणेच बक्षीस प्रक्रिया राबवली जाणार आहे. राज्यस्तर, विभागस्तर, जिल्हास्तर आणि अगदी तालुका स्तरापर्यंत बक्षीस संपूर्ण याच्यामध्ये आहे. मित्रांनो, आपण सविस्तर हा शासन निर्णय वाचून घेऊया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.